शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांची पावनभूमी समजल्या जाणाऱ्या पैठण शहराचे शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते तसेच पैठण शहराचे माजी नगरसेवक अजित पगारे साहेब आपल्यासोबत आहेत. पगारे साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. यंदाही आपण शिवसेनेची उमेदवारी घेऊन प्रभाग क्रमांक 8 मधून निवडणूक लढवत आहात. आपले याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
SAMBHAJINAGAR जिल्ह्याचे खासदार श्री संदीपान पाटील भुमरे साहेब तसेच पैठण तालुक्याचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट आमचे नेते विलासबापू भुमरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही निवडणूक लढवत आहे.
बरं, आपण मागच्या 9 वर्षापूर्वी कोणत्या वार्डातून निवडणूक लढवली होती?
मी मागच्या वर्षी प्रभाग क्रमांक 8 मधूनच निवडणूक लढवली होती आणि विजयी झालो होतो.
बरं, आपण नगरसेवक म्हणून आपल्या वार्डामध्ये कोणती कोणती विकास कामं केली?
मी निवडून आल्यावर माझ्या प्रभागामध्ये सिमेंट रस्ते, ड्रेनेज लाईन, पाईपलाईन, लाईटचे पोल असे जे नागरिकांचे समस्या आहे असे बरेच कामं मी नगरसेवक असताना केली आहेत.
आणि आपण मागच्या नगरसेवकाच्या काळामध्ये म्हणजे कार्यकाळामध्ये आपण नागरिकांच्या समस्या सोडवल्या, विकास कामंही केली आणि याच अनुषंगानं आपण या निवडणुकीमध्ये विजयी व्हाल असं तुम्हाला वाटतंय का?
आमचे नेते श्री आमदार विलासबापू भुमरे पाटील यांच्या बरेच निधी आमच्या प्रभागात मी खेचून आणला आहे आणि त्यामुळे मी प्रभागात बरीच कामे केली आहे आणि अजून माझे कामं चालू आहे. त्यामुळे मी ह्या प्रभागामध्ये व जनतेमध्ये मला असा विश्वास आहे की मला सर्व समाजासोबत माझे संबंध चांगले आहेत आणि मला सर्व समाज बांधव मतदान करतील अशी अपेक्षा आहे.
आपल्या माध्यमातून आपण बरीच कामं विकासाची केली, इतकंच नव्हे तर नागरिकांच्या समस्या म्हणजे प्राथमिक गरजा असेल, प्राथमिक सुविधा असेल, त्या आपण उपलब्ध करून दिल्या. याबद्दल आम्ही SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलच्या वतीने आपले अभिनंदन करतो आणि या निवडणुकीतही आपण विजयी व्हाल अशी आशा बाळगतो. आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.